सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मालवाहतूक गाडीला अचानक आग लागली. एम एच झिरो नऊ एफ एल शहाण्णव बत्तीस या क्रमांकाचा आयशर टेम्पो इचलकरंजीकडून पुण्याकडे तांदळाची पोती घेऊन जात होता. दरम्यान पाचवड हद्दीत गाडीला आग लागल्याचे चालकाच्या निदर्शनास आले. चालकाने तातडीने गाडी रस्त्याच्या बाजूला घेतल्याने मोठी दुर्घटना टळली. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. टेम्पोचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. ही आग लागताच स्थानिक नागरिकांनी, युवकांनी आग विझवण्याचे प्रयत्न केले. काही क्षणातच वाई नगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे बंब तिथे पोहोचले आणि आग विझवण्यात त्यांना यश आले. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अग्निशामक दलाचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान भुईज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश गर्जे आणि वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. सातारा जिल्हा प्रतिनिधी शुभम कोदे, Shivshahi News, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.